तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे. तर मित्रांनो, आज आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस. आजच्या मार्केटमध्ये मित्रांनो एक नवीन अपडेट ह्या ठिकाणी निघून आलेला आहे. ह्या ठिकाणी ब्रोकर्सने एका स्टॉकमध्ये बाईंग रिकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मंथली टाइम फ्रेमवरती एक चांगला ब्रेकआउट येताना आपणाला दिसत आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग करायची का अथवा बाईंग नाही करायची आणि बाईंग केली तर किती स्टॉप लॉस असेल, किती टार्गेट्स असतील, ह्या सर्व गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती मी करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि आपल्या इतर मराठी बांधवांना सुद्धा आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याची संधी या ठिकाणी मिळेल. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमचा एक एक सबस्क्राईब आणि लाईक माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी मित्रांनो तुम्हाला सांगू शकत नाही. सो प्लीज चॅनलला नक्की ह्या ठिकाणी सपोर्ट करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही पॉवर आहे ती ह्या ठिकाणी दाखवून द्या. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम आजच्या मार्केटपासून आपण चर्चा करूया. सो मित्रांनो, आजचं जे काही मार्केट होतं ते ह्या ठिकाणी काही खास मार्केट मला वाटलं नाही, एकदम साईडवेज कारोबार ह्या ठिकाणी मार्केटमध्ये चालताना ह्या ठिकाणी दिसलेला आहे. आता मित्रांनो, चोवीस हजार तीनशे पंधरावर निफ्टीची क्लोजिंग होताना दिसली. सर्वप्रथम मार्केटमध्ये करेक्शन आली, पण त्यानंतर दुपारनंतर ह्या ठिकाणी मार्केटमध्ये चांगली ह्या ठिकाणी अपमूव येताना दिसली आणि सगळी जी काही डाऊन ट्रेंडची रॅली आहे ती ह्या ठिकाणी अप ट्रेंडमध्ये शिफ्ट होताना दिसली आणि आठ पॉईंटच्या मंदीने निफ्टी क्लोज होताना ह्या ठिकाणी दिसलेला आहे. बँक निफ्टी बघू शकता बावन्न हजार दोनशे सत्तरवरती ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना दिसली. जर सकाळी तुम्ही बघितलं निफ्टीसारखाच ह्या ठिकाणी कारभार होताना दिसला. सर्वप्रथम एका डाऊन ट्रेंडमध्ये बँक निफ्टी होता, पण त्यानंतर पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काय केली, ह्या ठिकाणी रिकव्हरी करताना आपल्याला दिसलेलं आहे. एक्क्याऐंशी पॉईंटच्या तेजीने बँक निफ्टी बंद होताना ह्या ठिकाणी दिसलेला आहे. सेन्सेक्समध्ये तुम्ही बघू शकता सेम तशाच पद्धतीचे काही घटना घडताना दिसल्या. सर्वप्रथम मित्रांनो डाऊन ट्रेंडमध्ये होता सेन्सेक्स आणि त्यानंतर पुन्हा एकदा सेन्सेक्सने काय केली, आपली सगळी जी काही मंदीची रॅली होती ती तेजीमध्ये बदलून टाकली आणि चांगली रिकव्हरी ह्या ठिकाणी दाखवली. म्हणजे एकंदरीत जे मार्केट होतं ते ह्या ठिकाणी साईडवेज होतं असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. बजेट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये असेच सिनॅरिओ आपल्याला पाहायला मिळतील, कारण बजेट जे आहे ते पॉझिटिव्ह असणार आहे, त्यामुळे मार्केटमध्ये सेलर जास्त ह्या ठिकाणी ॲक्टिव्ह होऊ शकत नाही आहेत. बायर्सने मार्केट खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काय करून ठेवलेलं आहे, होल्ड करून ठेवलेलं आहे. आता ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय आहे, एच सी सी म्हणजेच हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन. आता मित्रांनो, मंथली टाइम फ्रेमचा चार्ट जर तुम्ही बघितलात, ह्याच्या अगोदर मी ह्या चार्टबद्दल चर्चा केलेली होती, पण पुन्हा एकदा मी चर्चा करतो. ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमवरती मित्रांनो बघू शकता एक ह्या ठिकाणी डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. आता मित्रांनो, ह्याचा जो काही ब्रेकआउट आहे तो ह्या ठिकाणी झालेला आहे, पण मी तुम्हाला ह्याच्या अगोदर एकदा सांगितलं होतं, मला आठवत नाही एक्झॅक्ट, पण एका व्हिडिओमध्ये मी चर्चा केलेली होती की जोपर्यंत हा जो रेझिस्टन्स झोन आहे तो ह्या ठिकाणी ब्रेक होत नाही तोपर्यंत ह्या स्टॉकमध्ये एंट्री करणं ह्या ठिकाणी काय असू शकतं, धोक्याचं असू शकतं. फायनली हा जो काही ब्लू झोन होता तो सुद्धा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेक झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने रिटेस्ट करून पुन्हा एकदा हा स्टॉक वर जाण्याचा प्रयत्न करतोय. सो ह्या ठिकाणी ब्रोकिंग हाऊसेसने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी बाईंग करण्याचे रिकमेंडेशन दिलेले आहे आणि जे काही वरील साईडला मित्रांनो टार्गेट्स ह्या ठिकाणी सांगितलेले आहेत ते टार्गेट सांगितलेले आहेत एकोणसाठ रुपये पा पाच पैशांपर्यंत, म्हणजे एकोणसाठ रुपये पन्नास पैशांपर्यंतचे टार्गेट्स या ठिकाणी सांगितलेले, म्हणजे तुम्ही राऊंड फिगर साठ रुपये पकडून चला, इतके टार्गेट्स या ठिकाणी मिळू शकतात. ठीक आहे, हा जो काय पहिला इमिडिएट रेजिस्टन्स आहे म्हणजे जो साठ रुपयाचा आहे अराउंड, तो ह्यासाठी काय असू शकतो, एक टार्गेट ह्या ठिकाणी असू शकतो. सो करंट रेटवर मित्रांनो आपण एंट्री करायची आहे का? सो मित्रांनो एंट्री ऑलरेडी ह्या ठिकाणी खूप जास्त लेट झालेली आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी एंट्री करणं खूप जास्त रिस्की असू शकतं. आणि मित्रांनो जर तुम्ही एंट्री करणार असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. साधारणतः माझ्या मते जो असेल तो असेल साधारणतः मॅक्सिमम तुम्ही जस्ट वन सेकंड ओके पंचेचाळीस रुपये सत्तावीस पैशांपर्यंत स्टॉप लॉस तुम्ही ह्या ठिकाणी ठेवू शकता. पण मित्रांनो ही कंपनी मला फंडामेंटली जास्त स्ट्रॉंग वाटत नाही, त्यामुळे खूप जास्त वोलेटाईल सुद्धा स्टॉक आहे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. स्टॉप लॉस या ठिकाणी काय करू शकतो, इमिडिएटली हिट करू शकतो. जर ह्या ठिकाणी आपण फंडामेंटल्सचा विचार केला मित्रांनो तर फंडामेंटल्स बघू शकता किती बेकार फंडामेंटल्स आहेत या कंपनीचे. आता ह्या ठिकाणी बघा आठ हजार पाचशे पंच्याहत्तर कोटींचं मार्केट कॅप आहे. कंपनी काय आहे, एक मिड कॅप कंपनी आहे, एकवीसचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे. आणि मित्रांनो बुक व्हॅल्यू ह्या ठिकाणी निगेटिव्ह आपल्याला ह्या ठिकाणी दिसते आणि करंट प्राइस एकावन्न ह्या ठिकाणी दिसते, म्हणजे निगेटिव्ह बुक व्हॅल्यूमध्ये सुद्धा इतकं प्राइस ह्या ठिकाणी हाय आहे. आता ह्या ठिकाणी मित्रांनो ही जी कंपनी आहे ती काय एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे हे तर तुम्हाला कळालंच असेल. आणि सध्या बजेटमध्ये कन्स्ट्रक्शन फील्डसाठी, रिअल इस्टेट फील्डसाठी किंवा इन्फ्रास्ट्रक्चर फील्डसाठी काय होऊ शकतं, चांगले गोष्टी ह्या ठिकाणी अनाऊन्स होऊ शकतात, त्यामुळे या स्टॉकमध्ये चांगली मोमेंटम येताना आपल्याला दिसते. कंपनीचे मित्रांनो सेल्स बघा, सेल्स ह्या ठिकाणी डाऊन झालेले कंपनीची. त्यानंतर मित्रांनो कंपनीचे नेट प्रॉफिट्स बघा, कंपनीचे नेट प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, डाऊनच आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. प्रॉफिट्समध्ये काही जास्त ग्रोथ आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या पाहायला मिळत नाही आहे. आता मित्रांनो कंपनीचा इतर गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीची जी काही मित्रांनो नेट प्रॉफिट आहे, ठीक आहे, ह्या नेट प्रॉफिटमध्ये बऱ्याच वेळेला कंपनीने लॉसेस केलेले आहेत. बरेचशीच वर्ष कंपनी कंटिन्युअस लॉसेसमध्ये, फक्त दोन हजार बावीस नंतर ह्या ठिकाणी कंपनीने थोडेसे प्रॉफिट्स कमवले, पण पुन्हा एकदा कंपनीने काय केलं, दोन हजार तेवीसला एक छोटासा लॉस केला. पुन्हा आता ह्या वर्षी कंपनीने चारशे अठ्ठ्याहत्तर कोटीचं प्रॉफिट ह्या ठिकाणी केलेलं आहे. पण कंपनीचं जे काही हिस्ट्री आहे ती खूप जास्त ह्या ठिकाणी काय आहे, खराब हिस्ट्री ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. रिझर्व्स बघू शकता तीनशे वीस कोटींचे मायनस रिझर्व्स आहेत कंपनीकडे आणि कर्ज बघू शकता दोन हजार दोनशे तेवीस कोटींची कर्ज आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर कंपनीचे जे काही रिझर्व आणि जे काही बॉरोईंग्स आहेत त्यांचा जो काही ताळमेळ आहे तो ह्या ठिकाणी बसताना व्यवस्थित दिसत नाही आहे. ओके, कंपनी फंडामेंटली ती खूप जास्त आपल्याला वीक प्रतीत होती आहे. आता मित्रांनो अठरा टक्के प्रमोटरची होल्डिंग आहे, एफ I एसची होल्डिंग नऊ पॉईंट पंचवीस टक्के आहे आणि मित्रांनो डी I एसची होल्डिंग तुम्ही बघू शकता सात पॉईंट बहात्तर टक्के आहे. सगळ्यांनी ह्यामधून काढता पाय घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. डी I एसमध्ये जर तुम्ही मित्रांनो बघितलात तर ह्या ठिकाणी काही बँक्स वगैरे आहेत, पण बँक्सने सुद्धा आपली होल्डिंग ह्यामध्ये कमी केलेली आहे. ओके, आणि मित्रांनो पब्लिक होल्डिंग बघू शकता नेहमीप्रमाणे, जसं की मी तुम्हाला सांगितलं खराब स्टॉक हा पब्लिकच्याच गळ्यात मारला जातो, चौसष्ट टक्के आपली पब्लिकची ह्या ठिकाणी होल्डिंग आहे.
म्हणजे सगळा माल पब्लिकच्या गळ्यात मारण्यात आलेला आहे. मग हा स्टॉक इतका सध्या का पळत आहे? सो बजेटमुळे हा मित्रांनो स्टॉक पळत आहे की बजेटमुळे कन्स्ट्रक्शन सेक्टरसाठी काहीतरी नवीन गोष्टी ह्या ठिकाणी काय होऊ शकतात, अनाऊन्स होऊ शकतात, त्यामुळे या स्टॉकमध्ये चांगली रॅली आपल्याला दिसते. सो मित्रांनो मी तर तुम्हाला ह्यामध्ये बाईंग करणार करायला रेकमेंड नाही करणार. ओके, न्यूज बेसिसवर ट्रेडिंग करणार असाल तर करू शकता, छोटे मोठे रिटर्न्स मिळाले तर ह्यामधून तुम्ही एक्झिट होऊ शकता, पण लॉंग टर्मसाठी ह्यामध्ये मी तुम्हाला इन्व्हेस्ट करायला नकार ह्या ठिकाणी देत आहे. ओके, इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर जो मी तुम्हाला स्टॉप लॉस सांगितलेला आहे त्या स्टॉप लॉसवर ह्या ठिकाणी स्ट्रिक्ट राहा, पण पर्सनली मी तर ह्यामध्ये ट्रेड बिलकुल सुद्धा करणार नाही आहे किंवा कोणालाही रेकमेंड करणार नाही आहे. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.